आमदार दोन्ही बाजूने फसले। अजित पवारांनी गेमच तसा केला। आमदार किती दिवस विषय दाबणार, मुद्दा पचवता तर आला पाहिजे। आम्ही दादांवर कधी नाराज नव्हतोच, तर ठाकरेच कमकुवत होते। पण ठाकरेंवर खडे मारून उपयोग काय, खरं खच्चीकरण काय ते आता समजणार। फूट झाली तेव्हा अजित पवार निधी देत नसल्याचं कारण देत सगळे आमदार बाहेर पडले, शिवसेनेमध्ये बंडाळी झाली। आता त्याच अजित पवार यांच्यासोबत या सर्व आमदारांना सत्तेत बसावं लागतंय आणि त्यामुळेच अजित पवार सत्तेत सामील झाल्यामुळं शिंदे गटातील अनेक आमदारांची मंत्रिपदाची संधी डावलली गेली आहे। अनेक आमदारांमध्ये नाराजी आहे आणि याशिवाय आमदारांच्या मतदारसंघांमध्ये त्यांची राष्ट्रवादीच्या आजी माजी आमदारांसोबत मतभेद आहेत, त्यांच्यात नाराजी सुद्धा आहे। मग अशामध्ये आता अजित पवार यांच्यावरती ज्या पद्धतीने टीका केल्या, ज्या पद्धतीने आरोप केले, आता त्याच आरोपांना सर्व आमदारांना तोंड द्यावं लागत आहे। अजित पवार निधी देत नव्हते, महाविकास आघाडीमध्ये आमचं खच्चीकरण होत होतं, मात्र आता हा मुद्दा शिंदे गटातील आमदारांना पचवता येत नाहीये। त्याचं कारण म्हणजे आता योगेश कदम यांनी म्हटलेलं आहे, आमची नाराजी अजितदादांवर कधी नव्हतीच, आम्ही तर उद्धव ठाकरेंवरती नाराज होतो। आता हे जे योगेश कदम यांनी म्हटलेलं आहे तर यामुळे नेमकं ह्यांना जो अजित पवार निधी देत नव्हते, अजित पवार खच्चीकरण होते, हा मुद्दा मुळात पचवताच येत नाहीये, कारण शिंदे गटातील सगळ्या आमदारांचा त्या पद्धतीने कार्यक्रमच केला गेला आहे। दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली। त्यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं। आमची नाराजी ही कधीच अजित पवार यांच्याबद्दल नव्हती, तर आमची नाराजी उद्धव ठाकरेंसोबत होती। त्यांनी म्हटलंय, उद्धव ठाकरे यांच्या काळात पक्ष कमकुवत झाला होता, मात्र आता एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवसेनेच्या आमदारांना बळ दिलं जात आहे। तर शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांनी इतकंच काय तर ठाकरेंवरती जोरदार निशाणा सुद्धा साधला। महाविकास आघाडीच्या काळात आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असतानाही पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून कुठले प्रयत्न झाले नाहीत, उलट आमदारांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला। प्रत्येकाला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडनं तसा प्रयत्न कधी झाला नाही। त्यामुळे आमची नाराजी ही अजित पवार यांच्याबद्दल नव्हती, तर ती उद्धव ठाकरे यांच्याबद्दल होती, असंही कदम यांनी म्हटलेलं आहे। थोडक्यात कदम यांचं असं म्हणणं म्हणजे त्यांना जो मूळ मुद्दा आहे पचवताच येत नाहीये। कदम यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय। अजित पवार महायुतीमध्ये सहभागी झाले, त्यांचं आम्ही स्वागत करतो। आमचं नेतृत्व एकनाथ शिंदे करतात, आम्हाला आता खमकं नेतृत्व लाभलंय, यापूर्वी आमचं नेतृत्व कमकुवत होतं। उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या आमदारांना कधी बळच दिलं नाही, आता मुख्यमंत्र्यांकडून आमदारांना बळ दिलं जात आहे, पक्ष संघटन मजबूत होत आहे। महाविकास आघाडीच्या काळात एकीकडे राज्यातील सर्व पक्ष आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी स्वतःचाच पक्ष कमकुवत करून ठेवला, असा घणाघात सुद्धा योगेश कदम यांनी केलेला आहे। तर दुसरीकडे ज्या दिवसापासून अजित पवार शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झालेले आहे, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, अर्थमंत्रीपद मिळालं आणि सगळ्या चाव्या सुद्धा त्यांच्या हाती गेल्या आणि कुठेतरी तेव्हापासूनच शिंदे गटामध्ये आमदारांची नाराजी वाढली। अनेक आमदारांनी ती नाराजी जाहीरपणे बोलून दाखवलेली आहे। तर दुसरीकडे योगेश कदम यांच्यासारखे जे मंडळी आहेत शिंदे गटामध्ये सामील झालेले, ते मात्र कुठेतरी या मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न करतात। मात्र मूळ मुद्द्याला कितीही बगल देण्याचा प्रयत्न केला गेला तरी सुद्धा हा मुद्दा पचवता येणं कठीण आहे, हा मुद्दा पचवता येणं अवघडच दिसत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आमदारांची आता कोंडी होत असल्याची सुद्धा स्थिती झालेली आहे। एकनाथ शिंदेंचे सगळे आमदार आहेत ते दोन्ही बाजूने फसल्याची स्थिती आहे, कारण अजित पवार यांनी सत्तेत सहभागी होऊन तसा गेम केलेला आहे। आता आमदार किती दिवस हा विषय दाबत राहणार, कारण मुद्दा पचवता येणं कठीण आहे। आम्ही दादांवर कधी नाराज नव्हतो तर ठाकरेच कमकुवत होते असं म्हणून हा मुद्दा पचवता येणंच त्यांना कठीण झालेला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी ठाकरेंवर खडे मारून आता उपयोग नाहीये। खरं खच्चीकरण काय ते आता इथून पुढे आमदारांना समजेल अशीच परिस्थिती सध्या तरी शिंदे गटातील आमदारांपुढे निर्माण झाली आहे। तुम्हाला काय वाटतंय, तुमचे मत कमेंट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा।